हॅलो फ्रेंड्स, तर तुम्ही कधी असा शो पाहण्यासाठी गेला आहात का? तर आम्ही गेलो होतो आमच्या जवळपास आलेला बिगेस्ट शो पाहण्यासाठी. तर तुम्ही कधी असा शो पाहिला आहात का? तर आम्ही तिथे गेल्यानंतर आम्हाला असं वाटत होतं की आम्ही खरंच जादूच्या दुनियेत आलेलो आहोत. तर मी माझ्या मुलीसोबत, फॅमिलीसोबत गेलेले होते. माझ्या मुलीलासुद्धा खूप छान वाटलं तिथे जाऊन. लहान लहान मुले आलेली होती, खूप मस्त डेकोरेशन होती, खूप मस्त लाईटिंग लावलेली होती तिथे. तिथे मी ह्या आधी असा शो कधीच पाहिलेला नव्हता. मी फर्स्ट टाईम असा शो पाहिलेला आहे. तुम्ही कधी असा शो पाहिलेला आहात का? मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तिथे खूप छान असे एकीकडे पूल केलेला होता त्यांनी, एकीकडे असं चढ उतार असं केलेलं होतं. खूप सारी लाईटिंग लावलेली होती. खूप मस्त, म्हणजे मी शब्दात सांगू शकत नाही असं डेकोरेशन तिथे केलेलं होतं. तर आम्ही कुठे गेलो होतो हे जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. ओके, चलो, thank you, bye.